नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
कादवा कारखाना येथे जवळक्या रस्त्यावर अकराळे येथील वऱ्हाडाच्या गाडीचा अपघात झाला असून बऱ्यापैकी माणसं जखमी झालेले आहेत. सर्वांना तात्काळ अँब्युलन्सची व्यवस्था करून पिंपळगाव येथील दवाखान्यांमध्ये पाठवण्यात आले. आमदार धनराज हरिभाऊ महाले हे लग्न समारंभासाठी जात असताना अपघातस्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ त्यांची नोंद घेऊन जखमी असलेल्या रुग्णांना अँब्युलन्समध्ये पाठवलं व बाकी वऱ्हाडमध्ये असलेल्या माणसांची विचारपूस करून त्यांना मानसिक धीर दिलाय. त्याचप्रमाणे दिंडोरी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात काँक्रिटीकरणाचे रस्ते झालेत, सर्व अपूर्ण अवस्थेत आहेत आणि रोजच त्या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचा अपघात घडतोय. बऱ्याच दिवसांपासून अनेक लोकप्रतिनिधी वारंवार शासनाकडे माहिती मागतायत. दिंडोरी तालुक्यातील काँक्रिटीकरण रस्त्यांची उंची फार झालेली आहे, त्यामुळे साईड पट्टेच भरलेले नाहीत. त्या रस्त्यांची रुंदीकरण फार कमी आहे, त्यामुळे दोन गाड्या पास होत नाही. हे रस्त्यांच्या रुंदीकरणाचा जो काही रेशो आहे तो कशा पद्धतीने आहे हेच कळत नाही. जर दोन फोर व्हीलर गाड्या पास होत नसतील तर हा रस्ता किती मीटरचा आहे आणि किती लांबीचा आहे याची माहिती सादर करावी, याचा विचार होणे गरजेचे आहे. त्याचबरोबर दोन्ही रस्त्यांच्या साईड पट्ट्या भरल्या गेलेल्या नाहीत आणि भरल्याही तरी त्या पक्क्या होत नाही आणि त्यामुळे असे अपघात घडतात. यामध्ये मंत्री महोदय व प्रशासन यांनी याबाबत तात्काळ बैठक आयोजित करावी व त्यावर काय उपाययोजना कराव्यात याबाबत आदेश करावे, अन्यथा तालुक्यातील जनतेच्या रोषाला लोकप्रतिनिधींना सामोरं जावं लागेल, हे लक्षात घ्यावं, असं आमदार धनराज महाले यांनी तीव्र निषेध व्यक्त केला. Star One Maharashtra News साठी प्रथमेश पावले, पिंपळगाव बसवंत, नाशिक.